हम्म, आवाज येतोय का सगळ्याला? आवाज येते? हम्म, जरा व्हिडिओ शेअर करा. त्याच्या आईला तुम्ही नाही त्या गोष्टीवर विश्वास ठेवणारे लोक, अगोदर एकदा व्हिडिओ शेअर करा सर्व. जरा सुधरा बिधरायचं बघा की रे जरा थोडं तरी. हा केळ्यानो कचा कचा लगेच फोन मारता. लिंका शेअर करा अगोदर सगळीकडे. हा, सगळ्याला गांधी जयंतीच्या शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा. सगळ्यांनी एकदा लिंका शेअर करा बरं लवकरात लवकर. हा सांगतो सबीर शेख सांगतो दाद्या. हा हाय वस्ताद, काय सगळं क्लिअर आहे का? हा सगळं क्लिअर आहे, सांगतो या. तुम्हाला सुट्टी असल्यानंतर मास्तरला झोपायला, मास्तर जर झोपलं तर डोक्याला ताप वाटत असेल आहे ना? होय भावांनो, जरा होऊ द्या लेकरं जॉईन होऊ द्या, सगळ्यांचे खरडपट्टी घेतो इथे. का मास्तर झोपलेलं सहन होत नाही का तुम्हाला? हा एकदा कमेंट करा सगळे. हा सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? अबे कमेंटला काय झालं रे आता? थांबलं कसं का मुळं? हे आवाज यायला लागलाय का रे? अबे कमेंट कसे काय थांबलेत रे? याच्या आईला कडू पनवती आज पण आहेच का महाग? जिंदगीला आठ वर्ष झालं पनवती सहन करतोय, अजून पण पनवतीच आहे का? बरं पोरांनो दोन मिनिटात मी लाईव्हला काय करतोय, अजून एकदा जॉईन करा. कमेंट दिसेना आहेत तुमच्या इथे.